हॅलो, बघा माझा स्वभाव काय आहे सांगायची गरज नाही, सगळ्यांना माहिती आहे. त्याने हा एवढा गुणी कलाकार आहे, कसला आवाज आहे, एखाद्याचा जीवावर तलवार बसल्यासारखे आवाज आहे, एखादा सहज प्रेमात पडेल ह्या पोराच्या आवाजात, एवढा छान आवाज आहे. प्रामाणिकपणे त्यांनी कबूल केलं की झाली चुकी, मी कधीच आयुष्यात कुठल्या शिष्यावर राग केला नाही, आम्ही कुठल्या शिष्यावर असा उत्तरोत्तर चिडत गेलो, मी जसा आला तसा प्रेमाने जवळ घेतलाय. आणि ह्या पोराचं कौतुक ह्यासाठी की प्रामाणिकपणे त्यांनी कबूल केला आणि ते ह्यानी उतरून काढलं, ह्याला धंदा दुसरा नाही, काय करतो हा, असे गिरायक ह्याला सापडतात आणि ह्यांचं दुखणं ह्यो मिटवतो असं लिहून. हा वाय वाले दुखणे, वा वा वा. एम करतो नाही, तो प्रेम करतो, प्रेम करतो, तो गेम नाही, तो प्रेम करतो. कारण का की माझ्याच पावलावर पाऊल टाकत साजन आतापर्यंत चाललाय आणि त्याने सुद्धा ही सगळी भरकटलेली शिष्य जागेवर आणलं. गेल्या वर्षी धुरा त्याच्या खांद्यावर होती, अध्यक्ष होता, त्यांनी एवढा छान कार्यक्रम पार पाडला. या वर्षीचा अध्यक्ष या इकडं, या वर्षीचा अध्यक्ष एवढा नाचला, अरे बापरे, जाळं धूर सगळं होता. ह्या अध्यक्षांनी पण म्हणजे अध्यक्ष एवढा नाचल्यावर बाकीचे कसं काय कव्हर करायचे, पण तोच नाचला अध्यक्ष आणि पण एवढा कार्यक्रम त्यांनी छान पार पाडला. याच्यासाठी पण सर्वांनी जोरदार टाळ्या. Thank you. आणि साजननी एवढं छान लिहिलं आणि या पोराचं दुखणं आपल्या सर्वांसमोर मांडलं आणि मी पण त्याला स्वच्छ मनाने माफ केलं. असंच उत्तरोत्तर माझ्यावर प्रेम कर आणि तुझी प्रगती कर, हीच सदिच्छा व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
हो हो.